आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. कोटमगाव उड्डाणपुलावर टँकरच्या धडकेत महिला जागीच ठार झाली असून एक तरुण गंभीर जखमी झाला आहे. नाशिकच्या येवल्यात अपघातांचे सत्र सुरूच असून अनेक निष्पापांचे बळी यात जात आहे. वाढलेली अवजड वाहनांची वाहतूक व विस्कळीत झालेली वाहतूक व्यवस्था हे प्रमुख कारण असून आज सकाळच्या सुमारास कोटमगाव उड्डाणपुलावर येवल्याहून कोटमगावच्या दिशेनं जात असताना दुचाकीला पाठीमागून टँकरने धडक दिली. या धडकेत कुसुम बाळू कोटमे या महिलेचा जागीच मृत्यू झाला असून दुचाकीस्वार तरुण किरकोळ जखमी झाला आहे. दरम्यान पळून जाणाऱ्या टँकर चालकाला नागरिकांनी पकडून ठेवत पोलिसांच्या हवाली केले. या दुर्घटनेनंतर वाढलेली व विस्कळीत झालेली वाहतूक व्यवस्था याबद्दल प्रशासन गप्प का आहे हा सवाल निर्माण झाला असून रस्त्याच्या बाजूला वाढलेली अतिक्रमणे काढणार केव्हा हा देखील सवाल निर्माण झाला आहे.
DS4 Marathi bureau report, Yeola.